तर सर्वात अगोदर क्रोम ब्राउझरमध्ये यायचं आहे आणि इथे आयुष्मान कार्ड टाईप करायचं आहे. टाईप करून सर्च करायचं आहे. National Health Authority P M J Y beneficiary portal या पोर्टलला ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने एक पोर्टल ओपन होईल. इथे तुम्हाला सर्वात अगोदर बेनिफिशरी लॉग इन ॲजमध्ये बेनिफिशरी निवडायचं आहे. त्यानंतर कॅप्चा कोड इथे एंटर करायचा आहे. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथे एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर झाल्यानंतर व्हेरीफाय या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर एक ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरवर येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर शेवटी लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीने पुढचं पेज ओपन होईल. सर्वात अगोदर स्कीम तुम्हाला पी एम जे वाय निवडायची, त्यानंतर स्टेट तुमचं राज्य इथून निवडायचं आहे. त्यानंतर तुमची sub scheme P M J Y, M J P J Y, त्यानंतर डिस्ट्रिक्ट तुमचा जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. त्यानंतर search by by Aadhaar number इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर तुमच्या आधार नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर कॅप्चा कोड इथे एंटर करायचा आहे. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर खाली एक ब्लू कलरचं सर्च ऑप्शन येईल, त्या ऑप्शनला तुम्हाला इथे ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढ्या मेंबरांचं नाव असेल ते इथे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. ज्या मेंबरांच्या पुढे डाउनलोड कार्ड ऑप्शन येत असेल त्यांचे आयुष्मान कार्ड इथे डाउनलोड करू शकता आणि ज्यांच्या पुढे ऑथेंटिकेशन इथे नाव येत असेल त्यांचं आयुष्मान कार्ड तुम्हाला इथे तयार करायचं आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला इथे ऑथेंटिकेशन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
ऑथेंटिकेट पर्यायावरती क्लिक केल्यानंतर पुढे अशा पद्धतीने तुम्हाला आधार नंबर व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला परमिशन अलाव करायचे आहे. त्यानंतर तुम तुम्हाला एक आधार ओ टी पी आणि एक मोबाईल ओ टी पी, दोन ओ टी पी तुमच्या मोबाईलवर सेंड होतील, ते इथे टाकायचे आहेत. एक आधार ओ टी पी टाकायचा आहे आणि खाली beneficiary mobile O T P इथे टाकायचा आहे. शेवटी ऑथेंटिकेट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ऑथेंटिकेट पर्यायावरती क्लिक केल्यानंतर पुढचं पेज इथे ओपन होईल. इथे तुम्हाला ई के वाय सी हे ऑप्शन निवडायचं आहे. ई के वाय सी ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे खाली आधार ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचं आधार कार्ड परत एकदा व्हेरीफाय करायचं आहे. परत परमिशन अलाव करायचं आहे. नंतर परत तुमच्या मोबाईलवर आधार आणि एक मोबाईल ओ टी पी, दोन ओ टी पी सेंड होतील, तुम्हाला एंटर करायचे. ओ टी पी एंटर झाल्यानंतर पुढे तुम्हाला पुढचं पेज ओपन होईल. इथे तुम्हाला ज्या व्यक्तीचं आयुष्मान कार्ड काढायचं आहे त्याचा फोटो तुम्हाला इथे कॅप्चर करायचा आहे. फोटो काढण्यासाठी कॅप्चर फोटो या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे कॅप्चर ऑप्शन क्लिक करून फोटो काढायचा आहे. त्यानंतर प्रोसीड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली स्क्रॉल करायचं आहे. पुढे तुम्हाला त्या मेंबरची काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन इथे टाकायची. सर्वात अगोदर मोबाईल नंबर तुम्हाला परत एकदा व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर खाली तुमचा जिल्हा, तालुका, गावाचं नाव इथे सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर तुमची ई के वाय सी इथे कंप्लीट होईल. ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आयुष्मान कार्ड डाउनलोड करण्यासाठी परत एकदा तुम्हाला तुमची स्कीम इथे निवडायची, राज्य निवडायचं आहे.
परत एकदा तुमचा जिल्हा, search by by Aadhaar number, इथे आधार नंबर परत टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर इथे सर्च ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता इथे ऑथेंटिकेशनच्या जागेवर इथे डाउनलोड कार्ड ऑप्शन आलेलं आहे. aayushman card download करण्यासाठी तुम्हाला इथे डाउनलोड कार्ड या ऑप्शनवर आता क्लिक करायचं आहे. डाउनलोड कार्ड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत एकदा आधार कार्ड व्हेरीफाय करायचं आहे, परमिशन अलाव करायचे आहे. त्यानंतर इथे आधार ओ टी पी आणि मोबाईल ओ टी पी टाकायचा आहे. नंतर ऑथेंटिकेट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ऑथेंटिकेट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर पुढचं पेज इथे ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट ऑल या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सगळ्या मेंबरांचं आयुष्मान कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथे सिलेक्ट ऑल हे ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि जर एकच मेंबरचं आयुष्मान कार्ड डाउनलोड करायचं असेल तर त्या मेंबरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आधार ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. परत एकदा आधार ओ टी पी ते व्हेरीफाय करायचं आहे, परमिशन अलाव करायच्या. त्यानंतर परत एकदा आधार ओ टी पी आणि मोबाईल ओ टी पी टाकायचा आहे. तर मित्रांनो, ओ टी पी टाकल्यानंतर तुमचं आयुष्मान कार्ड इथे डाउनलोड होईल. अशा पद्धतीने तुम्हाला इथे डाउनलोडचा ऑप्शन इथे आलेला आहे. डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आयुष्मान कार्ड इथे डाउनलोड होईल. Ayushman card has been download successfully. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही आयुष्मान कार्ड डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास आवडल्या असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.